फ्यूचर की तैयारी कर रहा है भाई चुपके से.
रे मोठ्या.
खाली बघ, एक पत्रा आहे तिथं.
धरला. चल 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 चल. भाऊ इथे, भाऊ.
या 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 माझं.
बॅटरी. बाबा, हे काय त्याने माणसाला काही प्रॉब्लेम नाही. ही घराजवळ असली-
मला या म्हणले नाग आहे, नाग आहे.
ऐकती नाही, काही नाही.
त्यांनी हे केलं असं थोडी
पण उशिरा उभारला होता.
हा.
त्याच्यामुळे त्या ठिकाणी विषारी साप येत नाही. मेन म्हणजे साप हे भक्ष्य भक्ष्य शोधण्यासाठी येतात घरात. नाग असो, गोनस असो. आणि हा सगळ्यात चपळ साप आहे आणि हा बिनविषारी साप आहे. त्या घराजवळ उंदीर बेडूक असेल ते खाऊन
पळून गेलो.
अ, आत्ता आम्ही काकडपट्टा पिंपळवंडीमधून बोलतोय. तर आमच्याकडे दुपारी अ, एक साप दिसला नाग म्हणून आम्ही अ, सर्व ग- सगळ्यांची घाबरगुंडी उडाली. आता दहा मिनटापूर्वी आम्ही आमचे गावचे सर्पमित्र प्रसिद्ध आकाश माळी यांना आम्ही आत्ता फोन केला आणि ते दहा दहा मिनिटाच्या आतमध्ये हजर झाले आणि त्यांनी सा सापाला पकडून ते आता त्यांच्या पद्धतीने ते निसर्गात सोडतील. ते त्यांनी त्यांची सेवा छानच आहे नक्कीच. अ, पहिल्यापासून आम्ही त्यांना लहानपणापासून ओळखतोय, त्यासाठी त्यांना अ, धन्यवाद आणि असंच चा चांगले सेवा द्यावी त्यांनी सर्वांना आणि स्वतःची पण त्यांनी काळजी घ्यावी.